तुम्हाला सिडकोमध्ये संचालक करण्यामध्ये त्यांचा वाटा होता, तुम्हाला नवी मुंबईमध्ये स्थिरस्थावर करण्यामध्ये त्यांचा वाटा होता. तुम्ही मूळचे साताऱ्यातले, नवी मुंबईत येऊन स्थायिक झाला, तिथे काम केलं. पण मग इतकं असताना तुमचं त्यांचं वितुष्ट कशामुळे आलं?
अरे त्यांचं आणि आमचं वितुष्ट येण्याचं कारणच काय आहे? मी तुम्हाला सांगतो, त्यांच्यासाठी आम्ही जेवढं केलं त्यांनी का आमच्यावर मेहरबानी नाही केली? मला सिडकोचा डायरेक्टर बनवून का मेहरबानी नाही केली? मी पण त्यांच्यासाठी तेवढं केलं. जर मी काही गोष्टी जर सांगत बसलो ना तर फार रस्त्यावर आल्याशिवाय पर्याय उरणार नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, आम्ही काय असेच त्यांच्याबरोबर राहिलो आणि त्यांनी असंच आम्हाला दिलेलं नाही आहे. आणि
म्हणजे त्यांनी तुमच्यावर उपकार केले नाही असं तुम्हाला म्हणायचं?
उपकार केलेलंच नाही त्यांनी आमच्यावर. आम्ही पण त्यांच्यासाठी तेवढा त्याग केला असेल. आम्ही का फुकटमध्ये कोण कोणाला देत नाही आहे, कोण कोणाला फुकटमध्ये देत नाही. आता त्यांना फुकटमध्ये आता भेटलेलं आहे आणि काय बोलतात ते भेटलेलं आहे आणि बोलतात का काय, मी काल काहीतरी ऐकलं की मी जिथे जाईन तिकडे सत्ता असते.
हां, ते असं म्हणाले आणि ते खरंही आहे ना हो, असं काय करताय विजयराव तुम्ही?
अरे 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 यांची काय लायकी आहे? सत्ता कसे आहेत? सत्तेकडेही धावत जातात म्हणून त्यांना सत्ता मिळते. तुम्हाला मी सांगतो, शिवसेनेतून पडल्यानंतर कोणाकडे गेले? हे राष्ट्रवादीकडे गेले, हातापाया पडले. त्यावेळेस मी होतो. मग राष्ट्रवादी शरद पवारांकडे गेले, शरद पवारांकडे गेले, शरद पवार सत्तेत होते, मग शरद पवारांकडे गेले, सत्तेमध्ये राहिले गेले. आता तुम्हाला हे सांगतो, शरद पवारांकडे बरोबर असताना सुद्धा हे बीजेपीकडे गेले, बीजेपीकडे हे गेले, बीजेपीने यांना नाही बोलवलं. हे बरोबर त्यांचं लक्ष असते की स्टेटमध्ये सत्ता कोणाची आहे, त्या सत्तेच्या बरोबर जायचं आणि आपले सत्ता स्थापन.
का त्यांना सत्ता का हवी असते? कारण ते तर ते किंग मेकर आहे, तो त्यांना कशाला सत्ता लाग
कसले किंग मेकर, कसले किंग मेकर, कसले किंग मेकर मग दोनदा तीनदा हरतात का? पराजय पत्करतात का? किंग मेकर मग किंग मेकरला सत्ता, मी बोलतो की सत्ता त्यांच्यापर्यंत धावत न्यायला पाहिजे. जी सत्ता असेल त्याच्याकडेही धावत जातात. त्यांना माहिती आहे की आपण सत्तेच्या गोंधळीत नाही गेलो तर आपण इथं आपलं प्रस्थापितपणा राहणार नाही.
राहणार नाही असं वाटतं? इतका छोटा आहे त्यांचा प्रस्थापितपणा.
आहेच ना, आहेच ना. सत्तेच्या विरोधात जाऊन त्यांनी दाखवा ना. स्टेटला जर समजा महायुतीची सत्ता आज स्टेटमध्ये आहे आणि त्यांनी राष्ट्रवादीत का नाही राहिले? का नाही राहिले राष्ट्रवादीत? का नाही राहिले? ते आले ना आता भाजपबरोबर आले.
भाजप बरोबर आले.
आता त्यांनी काय केलं? मुलाला मंदाताईच्या विरोधात उभं केलं. जे काय आज नगरसेवक आहेत, संपूर्ण नगरसेवकांचे जे काय असेल त्या 40-45 नगरसेवकांची टीम पूर्ण त्यांनी मंदाताईच्या विरोधात तिथं ठेवली. मंदाताईच्या विरोधात हे झाले, मंदाताई निवडून आले. त्याच्यानंतर काय केलं त्यांनी? ते नगरसेवक त्यांनी घेऊन परत राष्ट्रवादीचे नगरसेवक घेऊन ते परत बीजेपीत गेले. मुलगा कुठं गेला? बीजेपीत गेला. मग ह्यांचं काय आहे? जिथं सत्ता तिथं चांगलं, असा त्यांचा प्रकार आहे.